हेरवाडमध्ये सुसज्ज आणि सौंदर्यपूर्ण सभामंडपाचे काम युद्धपातळीवर. क वर्ग तीर्थक्षेत्रासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून 1 कोटींचा निधी. जयसिंगपूर. क वर्ग दर्जा तीर्थक्षेत्र विकासांतर्गत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून हेरवाड येथील जागृत देवस्थान काडसिद्धेश्वर मंदिरासाठी 1 कोटींचा निधी मंजूर झाला होता. त्यामध्ये प्रामुख्याने सभामंडपासाठी 40 लाख रुपये तर गावांतर्गत रस्ता विकासासाठी 60 लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात येत आहे. यातील सभामंडपाच्या कामाला सुरुवात झाली असून सुसज्ज आणि सौंदर्यपूर्ण सभामंडप लवकरच भाविकांच्या सेवेसाठी सज्ज होणार आहे. तसेच तीर्थक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या काँक्रीटीकरण रस्त्याचे कामही लवकरच सुरुवात होणार असून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून हेरवाड गावचा विकास साधला जात आहे. क वर्ग दर्जा तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत तीर्थक्षेत्राचा विकास करणे या माध्यमातून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी येथील काडसिद्धेश्वर मंदिरासाठी तब्बल 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. मध्यंतरी आचारसंहितेच्या काळात सदरच्या कामाला सुरुवात करण्यात आली नव्हती. मात्र आचारसंहितेनंतर मंदिराच्या बांधकामाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. मंदिराच्या सभामंडपासाठी 40 लाख रुपये खर्च करण्यात येत आहेत. त्या माध्यमातून भाविकांसाठी विविध धार्मिक उपक्रम राबवण्यासाठी या सभामंडपाचा उपयोग केला जाणार आहे. 2200 स्क्वेअर फुटामध्ये सदरच्या सभामंडपाचे बांधकाम होणार आहे. याचबरोबर मंदिरापासून मुख्य गावात जाणाऱ्या दोन्ही बाजूला 60 लाख रुपये खर्चातून रस्ता काँक्रीट करण्याचे कामही करण्यात येणार आहे. दरम्यान येथील ग्रामदैवत श्री संतुबाई ब वर्ग पर्यटन स्थळाच्या माध्यमातून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तब्बल 5 कोटींचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे या कामाला देखील लवकरच सुरुवात होणार असून दोन पर्यटन स्थळांच्या माध्यमातून हेरवाडमध्ये मोठ्या प्रमाणात निधी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्याने हेरवाडचा कायापालट होणार आहे. तीर्थक्षेत्र विकासाबरोबर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी गावातील मुस्लिम समाज कब्रस्तानासाठी जागा उपलब्ध करणे, मुस्लिम समाजाच्या ईदगाह मैदानासाठी वॉल कंपाऊंड, चर्मकार समाज हॉल, बौद्ध समाज परिसरातील विकास, याचबरोबर गावातील प्रमुख रस्ते, पाणी पुरवठ्याच्या ठिकाणी जिल्ह्यातील पहिले सौर पॅनल, पाणंद रस्ते यासह विविध विकास कामांसाठी तब्बल 17 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. या सर्व निधींच्या माध्यमातून गावचा चेहरा मोहरा बदलत आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामुळे गावाचा कायापालट. हेरवाडसारख्या गावाला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून 17 कोटी रुपयांचा भरघोस निधी मिळाला आहे. यातील बहुतांशी कामे मार्गी लागली आहेत, तर अनेक कामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. प्रामुख्याने तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून ग्रामदैवत श्री संतुबाई व जागृत देवस्थान काडसिद्धेश्वर मंदिर यासाठी 6 कोटी रुपयांचा निधी मिळाला असल्याने तीर्थक्षेत्राबरोबर गावचा विकासही साधला जाणार आहे. रेखा जाधव, सरपंच.